कोल्हापूरमध्ये नव्या रस्त्यांसाठी तब्बल 400 कोटींच्या निधीचा प्रस्ताव जाहीर झाल्यानंतर आता या घोषणेवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी या घोषणेवर तीव्र प्रतिक्रिया नोंदवत हा प्रस्ताव म्हणजे निवडणुकीपूर्वी दाखवलेलं गाजरच आहे असा टोला लगावलाय. महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ही घोषणा करण्यात आल्याचं म्हणत त्यांनी नागरिकांना अशा भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन केलंय.
जय महाराष्ट्र. आज वर्तमानपत्रातून ऐकलं की माननीय पालकमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की 400 कोटींचे रस्ते कोल्हापुरात होणार. खरंच होणार आहेत तर नक्की आम्ही स्वागत करू, परंतु यापूर्वीसुद्धा निवडणुकीपूर्वी 100 कोटीचे रस्ते होणार अशाच घोषणा झाल्या होत्या. तो राहिला निधी गेला कुठं पालकमंत्री साहेब, ते तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. ते राहिलं बाजूला, आता परत 400 कोटी निव्वळ निवडणुकीपूर्वी दाखवलेलं हे कोल्हापूरकरांना गाजर आहे आणि म्हणून कोल्हापूरकरांनी अशा भूलतापांना, अशा धूळफेकीला बळी पडू नये. भविष्यात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असे जे आपल्याला फसवतात, जे आपल्याला आश्वासनं देतात, आपल्याला आत्तापर्यंत माहीत आहे की कोणतेही रस्ते कोल्हापुरात चांगले झाले नाहीत. 3 वर्षे कोल्हापूरकरांचे अतोनात हाल झालेले आहेत, खड्डेमय रस्त्याले कोल्हापूर बदनाम झालेला आहे. ह्याला निव्वळ आणि निव्वळ फक्त भूलतापा, आश्वासनं आणि निकृष्ट दर्जाचं काम आणि टक्केवारी जबाबदारी आहे. त्यामुळे भविष्यात होणाऱ्या निवडणुका ह्यांच्या विरोधात मतदान करून ह्यांना धुळफेक चारा अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.